वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रिय किरण भाऊ, तुमचा वाढदिवसानिमित्त तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही केवळ लाडके नगरसेवक नाही, तर एक जबाबदार, कर्तव्यनिष्ठ आणि जनतेसाठी सदैव तत्पर असलेला लोकप्रतिनिधी आहात, याचा आम्हाला अभिमान वाटतो. तुमचे नेतृत्व असंच प्रामाणिकपणे व निष्कलंक राहो. तुम्ही लोकांच्या मनात विश्वासाने जागा मिळवता, ती नाती अजून घट्ट होवोत. ईश्वर तुम्हा उत्तम आरोग्य, यश आणि सुखसमृद्धी देवो. तुम्ही नवनवीन उंची गाठाल हीच अपेक्षा. श्री एकनाथ शिंदेभाईंचे खंदे समर्थक, शिवसेनेचे मुंबईतील एक महत्त्वाचा आधार, सन्माननीय श्री किरण दादा लांडगे साहेब. प्रामाणिक सामाजिक बांधिलकीशी एकनिष्ठ सामाजिक कार्याची आवड असणारे मुंबईमधील नगरसेवक म्हणून केलेली आपण सेवा, याबद्दल आम्हाला आपला सार्थ अभिमान आहे. आपलं कार्य मुंबई शिवसेनेसाठी एक आदर्श आहे. आपले किरण भाऊ, तुम्हाला वाढदिवसानिमित्त आपला जातीत सद्ध आत्माला आपला अभिमान आहे. आमचे बंधू, साकी नाक्यातील नगरसेवक, आज त्यांच्या आलेल्या वाढदिवसानिमित्त त्यांना सातगाव प्रतिष्ठानच्या, सातगाव भोसले प्रतिष्ठानच्या, भारतीय लोक आधारच्या सादब भाऊ लाख लाख हार्दिक शुभेच्छा. तुमच्यामध्ये असलेली चिकाटी खरंच वाखाण्याजोगे आहे. आपल्या सहृदयतेमुळे समाजातील असंख्य लोकांवर सकारात्मक प्रभाव पडला आहे. समाजात अमूल्य योगदान दिले आहे. तुमचं कार्य खऱ्या अर्थाने हृदयाला भिडणारं आहे. लोकांचं जीवन उजळलं आहे. पक्षासाठी, समाजासाठी जे आपण कार्य चालू ठेवले आहे ते नक्कीच प्रेरणादायी आहे. तुम्ही नेहमीच दुसऱ्यांसाठी खूप काही कार्य करत असता. हे सर्व गुणसंपन्न, वैशिष्ट्यपूर्ण, खरंच परमभाग्याचा तृणानुबंध योगदान आहे.
शुभेच्छुक श्री संदीप भोसले, सौ अश्विनी संदीप भोसले, शिवसेना विधानसभा प्रमुख, भारतीय लोक आधार सातगाव भोसले प्रतिष्ठान, सातगाव ग्रामविकास प्रतिष्ठान, श्रीराम ग्रामीण विकास मंडळ सातगाव, सौ सामाजिक संस्था सन्मित्र विकास मंडळ, जय भवानी मित्र मंडळ, Anti Corruption Foundation of India, Food and Drugs Consumer Welfare, मुक्ती महिला मंडळ सांताक्रूज परिवारातर्फे आपणास मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.